Koli Kitchen Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चिंबोरीचं कालवण बनवणार आहोत. तरी चिंबोरी घेतलेली आहेत मी, असे 8 चिंबोरी आहेत, स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर तुम्ही कधी बनवली नसाल चिंबोरीचं कालवण, तर पहिल्यांदा बनवत असाल तर या पद्धतीने नक्की बनवा, खूप छान कालवण तयार होते. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत मी. घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे मी 2 छोटे चम्मच, 1 छोटा चम्मच हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेले आहे चवीनुसार, लसूणच्या 4-5 पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, एक कांदा घेतला आहे मीडियम साईजचा बारीक चॉप करून, 5-6 कोकम घेतलेले आहेत, 3 चम्मच तेल घेतलेले आहे. तर वाटण्यासाठी साहित्य करून घेतलेत. सुकं खोबरं घेतलेलं आहे मी, हे असं भाजून बारीक तुकडे करून घेतलेत. एक कांदा भाजून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे तुकडे करून. तर प्रथम आपण हे वाटण तयार करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण्याचे साहित्य काढून घेतलेले आहेत. आता पाणी ॲड करून मी एकदम बारीक वाटून घेते. आता हे वाटण तयार करून घेतले मी एकदम बारीक. कढई गरम करायला ठेवलेली आहे, तेल घालते मी. तेल गरम झालेले आहे, आपण लसूणची फोडणी करूया. अगदी थोडं परतून घेते तेलावरती लसूण. आता आपण कांदा घालूया. आता हे मऊ शिजून घ्यायचा आहे कांदा. आता कांदा आपला चांगला मऊ शिजलेला आहे. मसाले घालूया आपण आता. आता छोटा चम्मच एक हळद घालते, 2 छोटे चम्मच मसाला घालूया आपण, घरगुती कोळी मसाला. तेलावरती थोडं परतून घेते. आता आपण वाटण तयार केले ते घालूया. आता वाटण सुद्धा आपण थोडं परतूया. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, नक्की या पद्धतीने बनवा.
असं वाटण परतून घ्यायचं थोडं. आता पाणी घालूया आपण. 1 ग्लास पाणी घालते सध्या आणि मिक्स करून घेते. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा पाणी ॲड करा तुम्ही. पहिले मिक्स करून घेते मी 1 ग्लास पाण्यामध्ये. तर अजून 1 ग्लास पाणी घालते. तर अजून मी अर्धा ग्लास पाणी घालते, म्हणजे मी 2.5 ग्लास पाणी घातलेले आहे एकूण. आता आपण कोकम घालायचे आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता या कालवणाला चांगली उकळी येऊन द्यायची, मग आपण त्याच्यामध्ये चिंबोरी घालायची आहेत. आता कालवण चांगलं उकळलंय बघा. आता आपण चिंबोरी घालूया याच्यामध्ये. आता हलक्या हाताने जरा मिक्स करून घेऊया. चिंबोरीच्या कालवणमध्ये जास्त पाणी नाही घालायचं, कारण चिंबोरीला सुद्धा पाणी सुटते शिजतात तेव्हा. आता या अंड्याची करवंटी आहे ती अशी वर ठेवायची आहे आणि अगदी 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया आपण. गॅस मिडियम ठेवायची आहे. 5 मिनिटं झालेले आहेत. हे बघा चांगलं उकळते कालवण. तर अजून आपण 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवून घेऊया कालवण. 2-3 मिनिटं झालेले आहेत. हे बघा छान आपलं कालवण तयार झालेलं आहे. हे अंडं सुद्धा सेट झालेलं आहे बघा.
अशा प्रकारे आपल्या चिंबोरीचं कालवण तयार झालेलं आहे. हे बघा, छान असा रस्सा तयार झालाय. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवा. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Koli Kitchen Recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.